नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. सव्वीस जून ते तीस जूनच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सांगायचं झालं तर म्हणजे आता ह्या बावीस जून पर्यंत म्हणजे आजपर्यंत राज्यात भाग बदलत पडणार आहे. बावीस जून, तेवीस, चोवीस आणि पंचवीस पर्यंत राज्यात म्हणजे तुरळक स्वरूपाचा पण चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे बावीस पासून चांगला पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, राज्यात सव्वीस पंचवीस जून पासून तर तीस जून पर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे, वडे नाले वाहणार आहे, छोटे छोटे तळे देखील भरतील, पुन्हा हा अंदाज लक्षात घ्यायचा. एकोणीस, वीस, एकवीस आणि बावीस जून दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे. पावसात खंड पडणार नाही, जूनमध्ये खंड पडणार नाही म्हणून हे सगळ्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं. आज आज देखील ना विदर्भात देखील आज पूर्व विदर्भात आणि पश्चिम विदर्भात आज चांगला पाऊस पडणार आहे. अठरा जूनला एक अठरा, एकोणीस, वीस या चार दिवसामध्ये भाग बदलतच पाऊस पडणार आहे, एकदम पाऊस थांबणार नाही म्हणून हे सगळ्यासाठी एक महत्वाची बातमी. त्याच्यानंतर तेवीस जून, चोवीस, पंचवीस जून दरम्यान राज्यात पाऊस पुन्हा जोरात सुरू होणार आहे, पण ते पण भाग बदलत पण जोरात पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात. आणि पंचवीस जून ते तीस जून मात्र राज्यात सगळीकडे म्हणजे वाहुने मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांच्या शेतामध्ये एक ईदभर ओल आहे तुम्ही पेरणी करायला काही हरकत नाही. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.